देशाचे गृहमंत्री असणारे अमित शहा सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेले आहे. लोकसभा निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतशा अनेक पक्षाचे मोठे दिग्गज नेते जे आहेत महाराष्ट्राचा दौरा करत आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती अमित शहा हे देखील आले होते. आपकी बार चारसो पार म्हणत त्यांनी जे भाजपाचे असणारे नेते नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा देशाचं पंतप्रधान करण्याचं ठरविलेलं आहे. त्यामुळे त्यांनी जे आहे सध्या सर्व जोर आपला लावलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवरती त्यांनी जे आहे महाराष्ट्राचा दौरा केलेला आहे आणि ते महाराष्ट्रामध्ये आलेले आहे. परंतु काल जे आहे महाराष्ट्रातील अकोला या जिल्ह्यामध्ये ते गेले होते. त्या ठिकाणी गेले असता अमित शहा यांनी जे थेट बुद्धविहारामध्ये जात गौतम बुद्धांपुढे ते झुकले आहेत. त्यांनी त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील वंदन केलेलं आहे. त्यांचा तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. तर चला पाहूया ते नेमकं कोणत्या बुद्धविहारात गेले होते.
पाहू शकाल की या ठिकाणी अमित शहाची गाडी जी आहे ते भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. महत्वाची गोष्ट आहे की आपल्या अमित शहा जे आहेत ते आता या कारमधनं खाली उतरत आहेत. महत्वाची गोष्ट, देवेंद्र फडणवीस या ठिकाणी उतरलेले आहेत, आपण पाहू शकाल. आणि या ठिकाणी अमित शहा जे आहेत ते भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी, हार अर्पण करण्यासाठी
हा, आले आले, पोचले पोचले अमित शहा.
या ठिकाणी अमित शहा जे आहेत ते या
हो, पोचले पोचले. सभा नाही आहे, बैठक आहे त्यांची होटल जलसामध्ये. रि रिधोरा म्हणून गाव आहे, त्या गावाजवळ हॉटेल आहे.
सहा लोकसभेच्या जे
ती जळगावला आहे.
अमित शहा जे आहेत त्यांचं आगमन
आहेत
हो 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 लगे लगे लगे.
प्रतिमेला
चालेल आणि त्यानंतर अमित शहा हे पुढील जळगाव येथील दौऱ्यासाठी निघून जातील.
जर पाहिले तर या लक्ष्मी गावातील इतर मतदारसंघाच्या संदर्भानं चाचपणी सुद्धा या ठिकाणी केली जाणार.
प्रज्ञा.
आपण पाहू शकतो की अमित शहा आता लोकांना जे आहे ते अभि हात दाखवून अभिवादन जे या ठिकाणी करतायत आणि या संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी हात दाखवून अभिवादन जे आहे ते अमित शहा यांच्याकडून करण्यात येत आहे आणि आता अमित शहा जे आहेत ते पुढच्या संपूर्ण कार्यक्रम, हा जो दौरा आहे निवडणुकीचा फार महत्त्वाचा समजला जातो. त्याचं कारण असं आहे की इतर मतदारसंघामध्ये भाजप त्या ठिकाणी उमेदवार देऊ शकतो का याची चाचपणी सुद्धा आजच्या या बैठकीमध्ये होऊ शकते, ती या ठिकाणी केली जाऊ शकते. त्याचा अहवाल सुद्धा आजच्या बैठकीमध्ये मागितला जाऊ शकतो. त्या अनुषंगानं या बैठक या दौऱ्याला जे आहे ते संपूर्णतः महत्त्व प्राप्त झालेलं आहे. लोक.